श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी जेव्हापासून ईमेल I D दिलेला आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेव्हापासून बऱ्याच ताईंचे मला मेलसुद्धा यायला लागलेत. त्या सगळ्या ताईंचं मला मनापासून आभार मानायचे आहेत, कारण त्यांचा माझ्यावर एक विश्वास आहे की त्यांचे बरेच असे प्रश्न आहेत ते मी सोडवू शकते. काय झालंय, ज्यावेळेला आपण व्हिडिओच्या खाली कमेंट देतो त्यावेळेला ते बाकीचे सगळे वाचत असतात, त्यामुळे बऱ्याच ताई अशा पर्सनल कमेंट करतायत आणि त्या फक्त मला एकटीला पर्सनल मिळतात. बऱ्याच जणींना माझे मोबाईल नंबर पाहिजे, पण ताईंनो मी तुम्हाला मोबाईल नंबर आत्ता सध्या तरी नाही देऊ शकत. मी दुसरं कार्ड घेतल्यानंतर नक्की तुम्हाला देईन. बऱ्याच अशा ताई आजही आहेत की त्यांच्या घरी सगळं व्यवस्थित आहे, नशिबानं काहीच कमी नाहीये, तरीसुद्धा आज त्या खूप टेन्शनमध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये, निगेटिव्ह विचार मनात येत आहेत, काय करावं तेच समजत नाही, अशी बरीच परिस्थिती आहे. आणि सगळं एवढं असताना सुद्धा त्या त्यांच्या आयुष्यात खुश म्हणजे एक म्हणतात ना की समाधान असतं, ते त्यांना मिळत नाहीये. मला त्या ताईंना, बऱ्याच अशा ताई आहेत, त्यांना मला एकच सांगायचं, हे बघा, जोपर्यंत तुमच्या हातात एखादं काम नाहीये, ध्येय नाही, तुम्ही एखादं स्वप्न नाही ना बघत, तोपर्यंत तुम्ही या सगळ्यातून नाही बाहेर पडू शकत. आणि या सगळ्यातून कशासाठी बाहेर पडायचं आहे, म्हणजे आपल्याला पैसे मिळवायचे आहेत म्हणूनच या सगळ्यातून बाहेर पडायचं असं काही नाहीये. आपल्याला स्वतःला बदलायचं आहे म्हणून बाहेर पडायचं आहे. तुम्हाला एक असं स्ट्रॉंग बनायचं असेल ना तर तुम्ही काही गोष्टी आणि गोष्टीतून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही थोड्याफार सवयी सांगणार आहेत, त्या सवयी तुम्ही सगळ्या सोडा, बघा तुम्ही या सगळ्यातून नक्की बाहेर पडा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काहीतरी तुम्ही ना ध्येय ठेवा, काहीतरी असं तुम्हाला काही शिकायचंय किंवा तुम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी एखादा गुण असेल ते तुम्हाला इतरांना शिकवायचं असेल. हे बघा, आपल्याला पैशासाठी काम नाही करायचं, आपल्याला स्वतःमध्ये काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. आपण सुद्धा आत्मविश्वासाने बोलू शकतो, इतरांना काही गोष्टी शिकवू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, तुमच्याकडे कोणतेही स्किल असू द्या, ते फक्त तुम्हाला लोकांपर्यंत द्यायचं आहे. असं म्हणजे बघा, या सगळ्यातून तुम्हाला पैसे तर मिळतीलच, पण तुम्ही स्वतः बाहेर पडाल, तुम्हाला एक मार्ग सापडेल की या अशा फालतू गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा मी काहीतरी करते. ज्यावेळेला तुम्ही एखादं असं ध्येय ठेवाल ना, त्याच वेळेला तुम्ही या बऱ्याच गोष्टीतून बाहेर पडाल. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे टाइम मॅनेजमेंट. आता काय होतं, आपल्याला फक्त, कारण सगळं नशिबानं व्यवस्थित असतं, त्यामुळं ना आपल्याला असं फक्त घरातलं काम करायचंय, ड जेवण थोडंफार इकडं तिकडं एवढंच आपल्याला माहीत असतं. आणि जास्तीत जास्त वेळ आपण मोबाईलवर इतरांशी गप्पा मारणे किंवा असंच फालतू घालवत असतो. का तर आपल्या हातात काही कामच नसतं ना, आणि घरातील सगळी कामं लवकर आवरून जायचंय कुठं, बऱ्याच जणींना हा प्रश्न मनात येत असतो. त्यामुळे ना आपलं टाइम मॅनेजमेंट अजिबात व्यवस्थित नसतं. माझं सुद्धा पहिल्यांदा असंच झालेलं, ज्यावेळेला माझ्याकडे मशीनचं काम होतं पण एवढं म्हणावं असं नव्हतं. या दोन वर्षात मी खूप माझ्या स्वतःमध्ये बदल केलेला आहे.
आणि खूप गोष्टीतून मी स्वतः बाहेर पडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं माझ्यावर जी वेळ आली, माझ्यावर जी परिस्थिती आली, ती माझ्यासारख्या अशा बऱ्याच ताई आहेत की आज त्या सगळं असून सुद्धा कुठंतरी मनातून खूप निगेटिव्ह झालेले आहेत किंवा मनातून अशा खूप त्यांच्या मनात वाईट विचार येत आहेत, कसं काय आयुष्य कसं जगायचं, असं बरेच प्रश्न आहेत. त्या सगळ्यांनी यातून बाहेर पडावं अशी खूप माझी इच्छा आहे. ज्यावेळेला आपल्याकडे ना सगळं व्यवस्थित असतं ना त्यावेळेला आपल्याला वेळेचं अजिबात महत्त्व नसतं. तुम्ही जेवढं आत्ता वेळेला महत्त्व द्याल तेवढी वेळ तुम्हाला महत्त्व देईल असं कुठंतरी सांगितलेलं आहे, ते तुम्ही ऐकलं सुद्धा असेल. बऱ्याच वेळेला आपण पॉझिटिव्ह थॉट्स देणारे किंवा चांगले असे व्हिडिओ बघत असतो, पण आपण फक्त बघतो आणि तिथपर्यंतच थांबतो. आपण त्याप्रमाणे कृती कधीच करत नाही, कारण आपण एवढं आपल्या आयुष्याच्या बाबतीत सिरियस होतच नाहीये. कारण आपल्याला असं वाटतं काय आहे ना आत्ता सध्या व्यवस्थित चाललंय ना, असं म्हणून आपण बऱ्याच गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांच्याकडे लक्ष देणं. आपला जो काही वेळ आहे, जे काही आयुष्य आहे ना ते दुसऱ्यांसाठी आपण देणं. ठीक आहे, मी म्हणत नाही दुसऱ्यांसाठी द्या, पण ते किती द्यायचं याचं सुद्धा लिमिट ठेवा. आपण काय करतोय हल्ली की सगळं काही वेळ असेल ना ते सगळं दुसऱ्यांसाठी द्यायचं, दुसऱ्यांच्या सोबत बोल गप्पा मारणं किंवा दुसऱ्यांसाठी काय करायचं काय नको हे सगळं बघत असतो. तुम्ही ज्या व्यक्तींसाठी हे सगळं करताय ना त्याच व्यक्ती एक दिवस तुमच्यावर ज्या वेळेला खरंच अशी वेळ कोणावर येऊ नये, पण ज्यावेळी तुमच्यावर कधीतरी अशी एखादी वेळ येईल ना त्यावेळेला त्या व्यक्ती तुम्हाला साथ द्यायला नसणार आहेत. जे काही तुमच्या आयुष्यात येईल ना ते तुम्हाला एकट्याला फेस करावं लागणार आहे. त्यामुळं तुम्ही ना ठीक आहे, जेवढं तुम्हाला आपल्या आयुष्यात तर सगळे पाहिजेत आपल्याला, पण जेवढंच तेवढं ठेवा, जास्त कुणाच्यात इन्व्हॉल्व होऊ नका की जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. अशा बघा आपल्या अशा बऱ्याच मैत्रिणी असतात, शेजारी असतात किंवा कोणतरी नातेवाईक हे असतात. आपण सगळा वेळ आपला जो असतो, आपली कामं हे सगळं करून राहिलेला वेळ आपण त्यांच्यावर खर्च करत असतो. का तर आपल्याला एक विश्वास असतो की हीच माणसं आपली आहेत आणि मला ज्यावेळेला मदत पडेल त्यावेळेला हे नक्की धावून येतील किंवा असं बरंच काही काही आपल्या डोक्यात असतं. पण खरं हे असं काही नसतं. ज्यावेळेला खरंच वेळ येते ना त्यावेळेला कोणी उभं राहत नाही, त्यावेळेला आपल्याला स्वतःला एकट्याला उभं राहावं लागतं. आणि त्यावेळेला एवढं वाईट वाटतं की अरे म्हणजे मी एवढी सगळी जोडलेली माणसं आज माझ्यासोबत कोणीच नाहीये. मग अशी वेळ तुमच्या त्यापेक्षा आत्ता एकटं असलेलं काही वाटत म्हणजे काही वाटत नाही. जरी एखादी प्रसंग आला किंवा वाईट वेळ आली तरी तुम्ही स्वतःला म्हणू शकता ना, मी पहिल्यापासून एकटी होती, मला कसं लढायचं या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे जेवढं ना तुम्हाला वेळ द्यायचा आहे ना तो स्वतःसाठी द्या. काय करायचंय ना ते स्वतःसाठी करा. तुम्ही काहीतरी असं म्हणजे जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही स्वतःमध्ये एक विश्वास निर्माण करा. मी म्हणत नाही की तुम्ही बाहेरच्या लोकांच्यामध्ये मिसळू नका, मिसळा. हे बघा बाहेरचे लोक पाहिजेत, पण तुम्हाला कधी सगळे मदत करतील ज्यावेळेला तुमच्याकडे पैसा असेल, प्रसिद्धी असेल ना त्याच वेळी तुमच्याकडे सगळे येतील. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा नाही आहे ना, प्रसिद्धी नाही ना, तोपर्यंत तुमच्याकडे कोणीसुद्धा तुम्हाला विचारणार नाही. यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे ना, जे निगेटिव्ह लोक बोलतात किंवा आसपास असतात, जे फालतू कामं करतात, बघेल तेव्हा दुसऱ्यांबद्दल वाईटच बोलत असतात किंवा आपण एखादं काम करायला गेलो ना तर नको करू, यातून काय नाही होणार निष्पन्न, तू फक्त घरी रिलॅक्स राहा किंवा असं बरंच काही काही बघा आपल्या आजूबाजूला असतात की जे नेहमी ना आपल्याला काहीतरी निगेटिव्ह सांगत असतात. अशा लोकांच्यापासून जेवढं लांब राहता येईल ना तेवढं लांब राहा. कारण काय होतं, ते स्वतः तर काही काम करत नाहीत आणि शिवाय आपल्याला पण करून देत नाहीत आणि आपण सगळे त्यातच त्यातच राहत असतो. त्यामुळे ना तुम्हाला जे निगेटिव्ह कमेंट करतात किंवा जे नेहमी निगेटिव्ह बोलत असतात ना त्या अशा लोकांच्यापासून लांब राहायचं. पाचवी गोष्ट म्हणजे अशा लोकांच्यात राहायचं की त्यांच्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी भेटलं पाहिजे. आता तुम्ही बरेच जण यूट्यूबवर मोबाईल बघता, त्यावेळी यूट्यूबवर बऱ्याच गोष्टी बघत असता. हे बघा, तुम्हाला माझे व्हिडिओ पटत असले ना तर तुम्ही बघत जावा, नाही ना पटले तर नाही, तिथंच अन अनसबस्क्रायबर करून टाकायचं. तुम्ही तुमच्या मोबाईलची हिस्ट्री जर उघडली तर तुम्हाला तुम्ही कोणते व्हिडिओ बघताय हे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कोणत्या दिशेला चाललाय. हे बघा, जोपर्यंत आपण काही गोष्टी आपल्या स्वतःमध्ये बदल करत नाही ना तोपर्यंत आपल्या आयुष्यात काहीच होणार नाही. तुम्ही ना अशा लोकांच्या संगतीत राहावा किंवा अशा गोष्टी करा किंवा अशा गोष्टी बघा की ज्यातून तुम्हाला ना एक पॉझिटिव्हच एनर्जी मिळाली पाहिजे. सगळ्यांना गोष्टी असं तुम्हाला वाटलं पाहिजे नाही मला मला सुद्धा काहीतरी करायचं आहे, मी सुद्धा काहीतरी आयुष्यात करू शकते. ठीक आहे, आज माझ्याकडे सगळं आहे तरी सुद्धा मला काहीतरी करायचं आहे, मलाही चार लोकांच्यात असं काहीतरी माझ्याकडे आहे ते मला दाखवायचं आहे. हा कॉन्फिडन्स जोपर्यंत तुमच्यात येत नाही ना तोपर्यंत तुम्ही काही करू शकणार नाही. याच्यासाठी तुम्हाला गरज आहे जे पॉझिटिव्ह बोलतात ना लोक, नाही आपण हे करूया, आपण ते करूया, आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपण काहीतरी इतर लोकांच्याकडे लक्ष न देता फक्त पॉझिटिव्ह गोष्टी सांगतात की तू हे करू शकतोस, तू हे कर, बघ तुला सक्सेस मिळेल, काही नाही तू बिनधास्त कर, असं तुम्हाला जो जे पाठिंबा देतात ना त्या लोकांच्या सोबत राहावा. तुम्हाला कुठेही काही मदत लागू द्या त्यांना विचारा, ते सांगतील. अशी लोक असतात आपल्या आयुष्यात, पण ते थोडीच असतात आणि नशिबानं ती लोक आपल्याला लवकर भेटत नाहीत. कारण जोपर्यंत आपल्या आयुष्यात निगेटिव्ह लोक असतात, वाईट म्हणजे वाईट कमेंट करणारे लोक असतात ना तोपर्यंत अशी लोक आपल्याला भेटत नाहीत. पण एक वेळ अशी येते की आपल्याला चांगली सुद्धा लोक भेटतात, फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजेत. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात ही चांगली लोकं येतात, फक्त आपल्याला ती ओळखणे म्हणजे आपल्याला ओळखता आली पाहिजे. माझ्या बऱ्याच अशा ताई आहेत माझ्यासारख्या सर्वसामान्य, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं ना काहीतरी काम करा. हे बघा, जोपर्यंत तुम्ही काही काम करत नाही ना तोपर्यंत या सगळ्या गोष्टीतून नाही बाहेर पडणार. आणि बघताना ना तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी मिळतील ना असेच व्हिडिओ बघा. दुसऱ्यांच्या आयुष्यात म्हणजे बरेच असे व्हिडिओ आहेत की आपण बघतो ह्यानं काय केलंय, त्यानं काय काय केलंय, त्याच्या आयुष्यात काय चाललंय, याच्या आयुष्यात काय चाललंय, हे सगळं ना जेवढं होता होईल ना तेवढं आजपासून बंद करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही सकाळपासून आत्तापर्यंत तुमचा वेळ कुठे घालवला, किती लोकांबद्दल विचार केला, किती स्वतःबद्दल विचार केला, हे सगळं एकदा बघा.
आणि सगळ्यात अजून एक गोष्ट सांगायची राहिलेली ती म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आज बऱ्याच ताईंना डिप्रेशन, टेन्शनमध्ये जेवत नाहीत व्यवस्थित, काही म्हणजे व्यवस्थित तब्येतीकडे लक्ष देत नाही. हे बघा, कोण मी कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे, कोणाला काही फरक पडणार नाही. माझी गेल्या वर्षी म्हणजे मी त्यावेळेला यूट्यूबवर नव्हते, गेल्या वर्षी असंच मी खूप टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये गेलेली, माझी तब्येत एवढी खराब झालेली पण कोणाला काही फरक पडला नाही. उलट मला सगळे म्हणायला लागले की एवढं सगळं व्यवस्थित असताना तुला काय म्हणजे कशाचं टेन्शन आहे, तू एवढी तब्येत का म्हणजे तुझी खराब झाली. म्हणजे ना काही गोष्टी अशा असतात की आपण नाही सांगू शकत सगळ्यांना, म्हणून तर मला तुम्हाला सांगायचं आहे. हे बघा, तुम्ही ना कितीही टेन्शन असू द्या, त्रास असू द्या, स्वतःच्या तब्येतीकडे सगळ्यात महत्त्वाचं लक्ष द्यायचं आहे. कारण कसं आहे, ज्यावेळी तुमची तब्येत चांगली असेल त्याच वेळी तुम्ही चांगले विचार करणार आहेत आणि तुमच्या म्हणजे डोक्यातून चांगलेच विचार निघणार आहेत. तुम्ही आजारी असला ना तुम्ही नेहमी निगेटिव्हच विचारांच्याकडे जाणार. काहीतरी आयुष्यात मिळवायचंय, कुठेतरी सक्सेस व्हायचंय, कुठेतरी पॉझिटिव्ह राहायचंय ना आपल्याला, तर आपल्याला आपल्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. ह्या थोड्याफार काही गोष्टी आहेत त्या आपल्या खरंच आपल्याला म्हणजे आपल्यातून काढणं गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्ही स्वतःचं ध्येय ठरवत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे टाइम मॅनेजमेंट करत नाही, तिसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांचा जास्त विचार करणे, दुस आपल्याकडे जो वेळ आहे तो दुसऱ्यांवर दुसऱ्यांसाठी देणं हे सुद्धा बंद करा. चौथी गोष्ट म्हणजे निगेटिव्ह लोकांच्यात राहणं बंद करा. पाचवी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह लोकांच्यात राहा. आणि सहावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तुम्ही नक्की या सगळ्यातून बाहेर पडणार. ही छोटीशी माहिती तुम्हाला द्यायची होती. काही चुकलं असेल तर मी तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.